sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची वाताहत झाली आहे. कुडाळ तालुक्यातील कुडाळ ते बाव या मार्गाची झालेल्या दुरवस्थेबाबत प्रशासनाला जाग येत नसल्याने आज उद्धव ठाकरे शिवसेनेतर्फे आणि बाव बांबोळी कविलकट्टा येथील नागरिकांनी बांधकाम विभागावर धडक देत आंदोलन छेडले.
पहिला स्टार्टिंगच्याच नाही.
हे बाव बाव म्हणजे शेवट एंड.
हा, शेवट बावीत काय, बावीत मॅक्झिमम, बावीत काय प्रॉब्लेम नाही.
पाणी फार प्रॉब्लेम आहे.
इकडे ह्या साईड बाव जिथे संपली आहे ना, त्या मंदिर आहे ना, मंदिर त्या
बांबोळी बांबोळी ब्रह्मेश्वर मंदिरकडून
नाही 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 बाव जिथे संपता आणि एक गवळदेव, गवळदेवाचं मंदिर आहे ना.
पत्र दिलेलं आहे, एक जानेवारीपासून काम चालू करण्यात येईल. परंतु एक जानेवारी नंतर काम जर चालू नाही झालं असेल तर दोन जानेवारीला त्या ठिकाणी बाव बांबोळी कविलकाटे ह्या ग्रामस्थांसहित त्या ठिकाणी आंबेडकर पुतळा येथे रास्ता रोको करण्यात येईल. या आम्ही आज ग्रामस्थांच्या वतीने पिसाळ साहेबांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही हा सगळ्यांसमोर, साक्षीदारांसमोर आम्ही सांग
होता आणि कशी त्यांनी सांगितलंय तुम्हाला या संदर्भात?
कुडाळ कविलकाटे बाव आणि बांबोळी ह्या ग्रामस्थांनी ऑगस्ट महिन्यामध्ये ह्या ठिकाणी धरणे आंदोलन केलं होतं आणि त्या ठिकाणी लेखी आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी आम्हाला दिलं होतं आणि ते लेखी आश्वासन देऊन सुद्धा त्या ठेकेदाराला, संबंधित ठेकेदाराला नोटीस काढून सुद्धा अधिकाऱ्यांनी ठेकेदार ठेकेदार त्यांना कानडोळा करत असून आज पुन्हा ही वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे. कविलकाट्यामध्ये दोन ग्रामस्थ त्या रस्त्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि त्याचं कारण असंच होतं की ठेकेदारांनी काम न केल्यामुळे त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. परंतु या ठिकाणी आम्ही आज पुन्हा धरणे आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी पिसाळ साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, एक जानेवारीपासून या ठिकाणी काम पूर्ण चालू होईल. त्या ठिकाणी ठेकेदाराचे असिस्टंट सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, बागवे म्हणून, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की एक जानेवारीपासून आम्ही ह्या ठिकाणी काम चालू करू. परंतु एक जानेवारी नंतर काम चालू नाही झालं तर कविलकाटे बांबोळी बाव हे ग्रामस्थांसहित या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी रस्ता रास्ता रोको आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
याची दखल ह्या शासनाने आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी.
कुडाळ ते बाव या ग्रामीण मार्गाची दुरवस्था झाली असून मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गाच्या दुरवस्थेमुळे दोघा नागरिकांनाही आपले प्राण गमवावे लागले. या मार्गाच्या दुरवस्थेबाबत अनेकदा स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे निवेदने दिली आहेत. मात्र या निवेदनांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केराची टोपली दाखवली जात आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.